जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला शेख इमाम बादशाह मुजावर राहणारे टाकळीभान, तालुका श्रीरामपूर बसले आहेत. यावेळी ते बोलत होते की येत्या 12 दिवसात दर्गा दावल मलिक वक्फ जमिनीवरील अतिक्रमण जमीनदोस्त करा. अधिकाऱ्यांची वरिष्ठ पातळीवर चौकशी नेमा, अतिक्रमणे स्थळ पाहणीसाठी चौकशी समिती नेमा, अन्यथा आपणाविरुद्ध कंटेम्प्ट ऑफ कोर्ट का दाखल करू नये. उपरोक्त विषय व संदर्भ क्रमांक 1 ते 11 माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 18/3/2024 रोजी संबंधित माननीय तहसीलदार, माननीय SDM Shrirampur यांनी 3 महिन्याच्या आत कायद्याने नेमून दिलेल्या नियमाप्रमाणे अतिक्रमणे काढून खुला व प्रत्यक्ष ताबा देण्याचे आदेशित केले व त्या अनुषंगाने मग दिनांक 13/6/2024 रोजी तहसीलदार, मंडलाधिकारी, तलाठी, नायब तहसीलदार, भूमी अभिलेख, तालुका पोलीस निरीक्षक, उप पोलीस निरीक्षक, तालुका पोलीस स्टेशनचे संबंधित फौजफाटा घेऊन गट नंबर 249 मधील अतिक्रमण काढण्याकरिता आले. यावेळेस अर्धवट अतिक्रमणे काढलेली आहेत. गट नंबर 249ला खेटून असलेल्या रस्त्यावरील श्रीरामपूर ते नेवासा राज्य महामार्ग 50 अतिक्रमणे काढलेली नाहीत. अतिक्रमणे पूर्णपणे काढलेली नसल्याने उच्च न्यायालयाची आदेशचे प्रभावी अंमलबजावणी व पालन झालेले नाही. बऱ्याच लोकांचे अर्धे दुकान काढून रोडवर अर्धे तसेच ठेवण्यात आले आहे, असे ते बोलत होते.
मलिकतर्फे टाकळीभान येथून आमरण उपोषणासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर येथे आज आलेलो आहे. मी मान्य साहेबांना महाराष्ट्र जमीन सहायता महसूल कलम 1966च्या कलम 59 प्रमाणे संक्षिप्तरित्या चौकशी करून अतिक्रमण निष्कासित करण्याची मागणी केलेली आहे. आज रोजी मी इथं उपोषणासाठी बसलेलो आहे आणि माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायासाठी मी आज इथं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यासमोर उपोषण करीत आहे. आणि ही देवस्थानची जमीन असल्यामुळे मान्य साहेबांनी याच्यात लवकरच लक्ष घालून मान्य हायकोर्टाचा आदेश, मान्य प्रांत साहेबांचा आदेश असताना सुद्धा अधिकारी लोकांनी जी कारवाई केली नाही त्यांची वरिष्ठ चौकशी करून आणि संबंधित स्थळ पाहणी करून आणि संबंधित अधिकाऱ्यांची एक मीटिंग घेऊन मला न्याय द्यावा ही साहेबांकडे माझी विनंती. माझं साहेब, मी जे उपोषण करतोय हे आमरण उपोषण आहे. आता साहेबांनी मला न्याय द्यावा फक्त ही माझी साहेबांकडून अपेक्षा आहे.